प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण मास निमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांचे दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. 68 लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव विजन यांच्या वतीने ही पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती भक्त मंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगी यांनी दिली. रविवारी 25 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता श्री सिद्धेश्वर मंदिर येथून पदयात्रेला प्रारंभ होणार आहे. बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे पदयात्रेचा समारोप होईल.
68 लिंगाच्या दर्शन व अभिषेक पदयात्रेसाठी रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजता श्री सिद्धेश्वर मंदिरातून 68 लिंग दर्शन व अभिषेक पदयात्रा निघणार आहे. तरी सर्व सद्भक्तांनी या पदयात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी शिवानंद सावळगी करत आहे. 68 लिंगाचे दर्शन केल्याने 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शनाचे पुण्य लाभते असे जुन्या लोकांचं म्हणणं आहे. त्या म्हणण्यानुसार आपण जर 68 लिंगाचे दर्शन केलं, श्रावणच्या पवित्र महिन्यामध्ये आपण जर 68 लिंगाचे दर्शन केलं तर 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन केलं तर पुण्य लाभते. ही परंपरा माझे वडील कैलासवासी उमाकांत चन्नप्पा सावळगी यांनी 1975ला सुरुवात केली होती. ह्या वर्षीचं 49 वर्ष आहे. तरी आझाद गायत ही परंपरा मी सुरुवात ठेवलेली आहे. माझे वडील कैलासवासी उमाकांत चन्नप्पा सावळगी, पावडेप्पा भुशेट्टी, संगप्पा बुरकुले, शरणप्पा मुद्देब्याळ असे हे जुन्या लोकांनी ही परंपरा सुरुवात केली होती. त्या परंपरेला अजूनही अखंडितपणे त्याची सेवा मी सुरू ठेवलेली आहे.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन, POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384.